आप्पासाहेब स्वर्गीय अशोक पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य नेत्र तपासणी शिबिराला उदंड प्रतिसाद. आप्पासाहेब स्वर्गीय अशोक जयराम पाटील यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त व स्वामी विवेकानंद नेत्र मंदिर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरत यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य मोफत डोळे व मोतीबिंदू तपासणी शिबिर शीतल सोसायटीत आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर नवापूर राणा राजपूत समाजाचे ज्येष्ठ सदस्य वसंत केशव पाटील, अमरसिंग काशीराम पाटील, सतीश नथ्थू पाटील, विक्रम गोपाळ पाटील, दिलीप गोविंदा पाटील, सुरेश पोलाद पाटील, प्रकाश काळू पाटील, सुरेश गुलाबराव पाटील, युवराज रघुनाथ पाटील, राजेंद्र हिरालाल पाटील, मदन करणसिंग पाटील, सुरेश गोविंदा पाटील उपस्थित होते. नवापूर राणा राजपूत समाजाचे ज्येष्ठ सदस्य श्री वसंत केशव पाटील यांचा सामाजिक कार्यकर्ते श्री गिरीश अशोक पाटील व नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष श्री धर्मेश अशोक पाटील यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर राणा राजपूत समाजाचे ज्येष्ठ मान्यवरांचा सत्कार नवापूर राणा राजपूत समाज बहुउद्देशीय सेवा समिती व महाराणा प्रताप युवा सेना पदाधिकारी व सदस्य यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर नेत्र तपासणी करण्यासाठी आलेल्या टीममधील शशी वारुडे, केनलभाई, ध्रुवभाई, तुलसीबेन, निमिषाबेन, माहेश्वरी भाई, वंदनाबेन व मनोजभाई या सर्वांचा नवापूर शहरातील प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी स्वर्गीय आप्पांच्या प्रतिमेला श्रीमती लीलाबाई अशोक पाटील व कुटुंबियांनी तसेच समाज बांधवांनी पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. स्वर्गीय आप्पासाहेबांनी नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या विकासासाठी आयुष्यभर झटून कार्य केलं. त्यांच्या सामाजिक बांधिलकी व सेवाभावी वृत्तीची आठवण उपस्थितांनी भावपूर्ण शब्दात केली. यावेळी अनेक समाज बांधव, माजी विद्यार्थी आणि स्थानिक नागरिकांनीही कार्यक्रमास उपस्थित राहून आप्पांच्या स्मृतींना अभिवादन केलं. यानंतर शिबिराचं उद्घाटन समाज बांधवांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी सुरेश पाटील यांनी स्वर्गीय आप्पासाहेब अशोक पाटील यांच्या कार्याला उजाळा देत मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्रशांत पाटील यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार धर्मेश पाटील यांनी मानले. यानंतर शिबिराला सुरुवात झाली. या शिबिरात एकूण 445 रुग्णांनी लाभ घेतला. त्यापैकी 109 रुग्णांना मोतीबिंदू असल्याचं निष्पन्न झालं. जवळचे नंबर असलेल्या 162 रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. तसेच डोळ्यात टाकण्याचं औषध निशुल्क देण्यात आलं. मोतीबिंदू असलेल्या रुग्णांना ऑपरेशनसाठी मोफत वाहन व्यवस्था करण्यात आली. ऑपरेशन स्थळी त्यांच्या जेवणाची सोय धर्मेश पाटील यांच्या वतीनं करण्यात येणार आहे. सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत या शिबिराला शहर व तालुक्यातील असंख्य नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सेवा कार्यातूनच सामाजिक बांधिलकी जोपासली जाते व आपण या समाजाचं काही देणं लागतो या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. तसेच असेच कार्य आपल्या सर्वांच्या सहकार्यातून भविष्यात देखील करत राहू. या कार्यक्रमात राजपूत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले व शिबिराचा लाभ घेतला. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मागील काही दिवसांपासून ज्यांनी परिश्रम घेतले त्या सर्वांचे देखील मी स्वर्गीय अशोक जयराम पाटील परिवार व महाले परिवार नवापूर यांच्या वतीने आभार मानतो. आपल्या सर्वांचे साथ व सहकार्य भविष्यात देखील अशीच मिळावी, सर्वांचं मनापासून आभार मानतो, असं धर्मेश पाटील यांनी सांगितलंय.
अशोक भाऊ जयराम पाटील आप्पासाहेब यांचा स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे सुपुत्र श्री धर्मेश भाऊ हे नेहमीच आपल्या वडिलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी पाहत असतात की मी काय करू आणि काय नको, ते वेळ शोधत नाही, काम शोधत नाही, मला कशी समाजाची सेवा करता येईल, मी लोकांच्या सेवेत कसा उपस्थित राहू शकेल आणि त्यासाठी मला कुठलं कार्य, कुठलं निमित्त पाहिजे, म्हणून त्यांनी आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा एक उपक्रम हा स्तुती करण्यासारखा आहे. मानव सेवा हीच ईश्वर सेवा आहे, ही ईश्वर सेवा ते करीत आहे. आणि आठवले दादा नेहमी म्हणायचे की कुठल्याही कार्याची सेवा ही वाया जात नाही, कुठलंही कर्म हे वाया जात नाही, त्या कर्माची नोंद होत असते आणि आपल्या संचित कर्मामध्ये ती समाविष्ट होत असते आणि आपण त्या पुढील जन्माची ही व्यवस्था करीत असतो, असे दादा नेहमी सांगत होते. असा आपलाही विश्वास आहे की सत्कर्म केल्यानंतर निश्चित त्याचं सत्फळ मिळतच असतं. आणि या नेत्र तपासणी शिबिरास शुभेच्छा व्यक्त करतो आणि धर्मेश भाऊ आणि त्यांच्या परिवाराच्या कृतज्ञता व्यक्त करतो आणि अशीच सेवा त्यांच्याकडून घडत राहो अशी श्रीचरणी माझ्या सद्गुरू साईनाथाचरणी प्रार्थना करतो. जय साईराम.
अशोक जयराम पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त जे कार्यक्रम ठेवला आहे ते एकदम उत्तम कार्यक्रम आहे आणि चांगल्यासाठी आहे. सगळं वृद्ध और जवान सर्वांना फायदा होणार आहे आणि सगळ्यांसाठी एकदम उत्तम कार्यक्रम आहे आणि चांगल्या पद्धतीने होणार आहे कार्यक्रम. या कामानिमित्त सर्वांच्या शुभेच्छा.
मी दिलीप वेचा वळवी, गाव चिखली, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. नवापूर या ठिकाणी नेत्र शिबिर आयोजित केलेलं होतं. त्या नेत्र शिबिरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने नेत्र तपासणी झालेली आहे आणि त्या तपासणीमध्ये आम्हीसुद्धा चांगल्या प्रकारे लाभ घेतलेला आहे आणि पुढील ज्यांचं जे ऑपरेशनसाठी सांगितलं आहे ते नवसारीला घेऊन जाणार आहे. त्यामुळे आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी लाभ दिलेला आहे. त्यामुळे आम्ही त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
24 live Maharashtra news bureau report, Pankaj Ahire, Nandurbar, Nashik.